ऐका, या आवाजाकडे लक्ष द्या. आपापलं जेवण झाल्यानंतर पात्र गंडा गाडीमध्ये टाकायचं आहे. जे जेवण आहे तिने आपापले पात्र उचलायचे, ही सर्वांना विनंती आहे. कृपया आपापलं पात्र जेवण झाल्यानंतर घंटा गाडी उभा आहे साईडला, तिथे भात असेल, आमटी असेल, तिथे कमी असेल तिथे इकडे सांगा. पोटभर वाढा, पण खरकाटा टाकू नका. या हिशोबाने वाढीत राहा सगळ्यांनी. बऱ्याच जागेवर खरकाटा दिसत आहे, पोटभर वाढा पण खरकाटा टाकू नका कोणी. आणि आपापले पात्र कृपया घंटा गाडी टाका जेवल्यानंतर. जास्त काय वाढू नका, खरकाटा पडायला लागले. जेवढं मागेल तेवढंच वाढा, जास्त वाढू नका, हे कृपया आहे सगळ्याला. ऐका, काही काही तसंच उभा राहिले आहेत. पात्र पलीकडे साईडला तसेच जागे येतं तरी आपापले पात्र उचला आणि घंटा गाडी हे साईडला आहे तिथे नेऊन टाकायची कृपा करा.
कॉन्ट्रॅक्टर प्रवीण गायकवाड हे अन्नदाता आहेत ह्या पंक्तीचे. प्रवीण गायकवाड हे अन्नदाता आहेत संध्याकाळच्या पंक्तीचे. त्याचबरोबर दुपारच्या पंक्तीचे अन्नदाता डॉक्टर माने हे होते आणि सकाळचा रस्ता राजू दोडके यांचा होता. तरी आपण सर्वांनी जेवण केल्याच्या नंतर जे पात्र आहे घंटागाडीत टाका.
ऐका, आपापले पात्र घंटा गाडीने टाकायचे आहे. सर्वांना विनंती आहे की आपापले पात्र घंटा गाडीने टाका. प्रवीण गायकवाड करेवाडीचे सरपंच त्यांची आज ही पंगत आहे, तरी सर्वांनी पोट भरून याचा लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती आहे. करेवडगावचे सरपंच प्रवीण गायकवाड यांची ही अन्नदाते आहे. आहे जिथं काही कमी असेल तिथं सांगा, इकडं सर्वांना भेटेल. धन्यवाद.
आता धान्याच्या स्वरूपात, पैशाच्या स्वरूपात देणगी दिली आहे ती खालील प्रमाण नाव आहेत. ज्यांनी काही पैशाच्या स्वरूपात, धान्याच्या स्वरूपात देणगी दिली आहे ते खालील प्रमाण नाव आहेत. रमेशराव त्रपके एकावन्न किलो हरभराचा.